NadbrahmKalavedi ग्रुपतर्फे DagdushethGanpati समोर वादन करण्यात आलंय. जे वादन त्यांनी सादर केलं त्याला चंडा असं म्हणतात आणि याबाबत ग्रुपचे वादक लतीश यांनी सुद्धा माहिती दिली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर हे पुण्यातलं प्रसिद्ध असं गणपती मंदिर आणि या गणपती मंदिरासमोर खरं तर पहिल्या दिवसापासून गणेश चतुर्थीपासून वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
वादन आहे, याचं नाव चंडा ह्याला म्हणतात. हे वादनचा उल्लेख पुराणोमध्ये सुद्धा आहे. म्हणजे सतयुगमध्ये जे समुद्र मंथन झाली होती त्याच्यामधनं प्रकट झालेला एक वादन आहे. आज आम्ही जे वाजवलं ते चंबड ताल म्हणून तालावर, हे जे बीट्स दिसते ते पूर्ण तालावर चालतंय. त्याशिवाय हे वाजवत नाही, नुसतं ड्रम सारखं आम्ही वाजवत नाही, हे तालावर चालते. म्हणजे एक एक जे इन्स्ट्रुमेंट तुम्ही जाता, हे ह्याला तालम आहे, हे ताल देतात. दुसरा हे बालंदला म्हणून आहे, हे पण तालावर चालतं. दुसरा हे दोन्ही बीटावर ते चंडा म्हणून आहे, अडंदला म्हणतात, ते वाजवतात.